मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये स्वरा आता खूप रडत असते. ती आता मंजुळाचा फोटो हातात घेते आणि म्हणते की आई, तू माझ्यापासून अशी लांब कधी जाशील मला कधी वाटलं नव्हतं, पण तू गेली लांब आणि नव्या रूपाने म्हणजे मंजुळाईच्या रूपाने तू पुन्हा भेटलीस, असं म्हणून स्वरा आता खूप रडू लागते की म्हणते की आई प्लीज तू माझ्यापासून आता कुठेही दूर जाऊ नकोस. त्यावेळी आता स्वराला सगळ्या गोष्टी आठवू लागतात की जेव्हा मंजुळा पहिल्यांदा तिला भेटली होती ते आत्तापर्यंतचा प्रवास, की मंजुळाने मला सख्या आईसारखा जीव लावला आहे आणि आता जर ती साहेबराव काकांबरोबर लग्न करून गेली तर मग माझं काय होणार, या घरातील माझं अस्तित्व कायम राहील का, असा विचार आता तिच्या मनात येतो. ती खूप रडत असते. तर दुसरीकडे साहेबराव आता मधुचंद्राच्या रात्रीची सर्व तयारी करत असतो. त्याने बेडवर गुलाबाची फुलं पसरवलेली असतात. मंजुळाची तो वाट पाहत असतो. तो म्हणतो, मंजुळे मला माहिती आहे अगं तू माझ्या इकडे येणारच, फक्त जरा लेट करतीये कारण तुला तुझ्या इश्काने साहेबरावाला तडपवायचे आणि तुझी हीच अदा मला खूप आवडते, असं म्हणून तो मंजुळाच्या प्रेमात आता हरवून जातो. पण समोर आता मंजुळा नसते. त्याचा सगळा काही हा भास असतो. त्याला असं वाटत असतं की कधी एकदा मंजुळा येईल. मग नंतर तो आता पानाचा विडा हातात घेतो, लगेच लावणी म्हणू लागतो. तो म्हणतो, अगोदर जशी आपण बैठक मैफल रंगवायचं तशी आज पण रंगवूयात, तू फक्त लवकर ये. दुसरीकडे मोनिका आता गाढ झोपलेली असते, पण मल्हारला झोप येत नसते. तो आता पाणी पितो, मोनिकाकडे पाहतो. मग नंतर त्याला आता आठवतं की मंदिरामध्ये माझ्या हातून मंजुळाच्या कपाळी कुंकू लागलं होतं आणि तेव्हाच मला समजलं होतं की मंजुळा ही सेम टू सेम वैदेहीसारखी दिसतीये. तर आता एकमेकांबरोबर घालवलेले सर्व क्षण त्याला आठवू लागतात. त्याला त्या गोष्टीचा त्रास होऊ लागतो. मंजुळाच्या आईने जे भाकीत केलं होतं म्हणजे तुमच्या हातून तिच्या कपाळी कुंकू लागला आहे म्हटल्यावर तुम्ही तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालायला हवं, हे सगळं काही त्याला आठवू लागतं. त्याला त्या गोष्टीचा त्रास होऊ लागतो. मल्हार डोक्याला हात लावतो आणि मोनिकाकडे पुन्हा पाहत म्हणतो, मोनिका तुझा वर्तमान आहे आणि वैदेही तुझा भूतकाळ होती. आता फक्त एक लहानशी झुळूक म्हणजे वैदेहीसारखी दिसणारी ही मंजुळाबाई ह्या फक्त आपल्या आयुष्यात आल्या आहेत आणि वैदेहीसारखी दिसते. मंजुळाचा सॉफ्ट कॉर्नर तुझ्या मनात आहे, बाकी काहीच नाही, असं मल्हार आता मनातल्या मनात विचार करतो. आणि मोनिकाला तू धोका देऊ शकत नाही. मंजुळाचं लग्न साहेबरावाबरोबर ठरलंय तर मला त्रास नाही व्हायला पाहिजे, असंही तो म्हणतो. आता मंजुळाचा विचार करणं म्हणजे माझ्या मोनिकाला फसवण्यासारखं आहे आणि हे मला कधीही आवडणार नाही. त्यानंतर मल्हार आता खूप बेचैन असतो, त्याला झोपच येत नसते, म्हणून तो रूमबाहेर पडतो आणि म्युझिक रूममध्ये जातो. तर तेथे आता स्वरा मंजुळाच्या फोटोला उराशी कवटाळून झोपून गेलेली असते. तिला माहीत पण नसतं की मल्हार तिथे आलाय. तो आता लगेच तो फोटो हातात घेतो आणि म्हणतो, स्वरा किती कमी दिवसांमध्ये तुझं आणि मंजुळाचं नातं अगदी घट्ट झालं होतं.
अगं आता ती जर साहेबरावांबरोबर लग्न करून गेली तर मग तुझं काय होणार? मंजुळाबाई जर तिकडे गेल्या तर मग आपलं कसं होणार? तू तर दिवस दिवस तिच्या आठवणीमध्ये रडून बेहाल होशील. आता मल्हारला एक अनामिक भीती वाटू लागते की जर मंजुळाबाई स्वराला जर तिकडे त्यांच्याबरोबर घेऊन गेल्या तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. पण मल्हार दुसऱ्या क्षणी विचार करतो, नाही, स्वरा तर या घरची मुलगी आहे, मंजुळाबाई असं कसं घेऊन जाऊ शकतात आणि मी त्यांना बरं नेऊन देईल माझ्या स्वराला, कारण माझी स्वरा माझ्याजवळच राहणार. माझी पिहू तर स्वराला कधीही सोडू शकत नाही. सर्वांना स्वराचा लळा लागला आहे आणि इव्हन स्वरासुद्धा सर्वांमध्ये आता एवढी गुंतली आहे की तिला यातून बाहेर पडणं खूप कठीण होईल. मंजुळाबाईंना असं स्वराला घेऊन जाता येऊ शकत नाही. तो या विचारांनी आता खूप अस्वस्थ असतो. त्यावेळी आता तो म्हणतो की मल्हार, तू तरी असा जर तरचा विचार करून का एवढा बेचैन होतो, अस्वस्थ होत आहे? आता यातच आनंद मानायला हवा. उशिरा का होईना मंजुळाबाईंना हरवलेलं त्यांचं प्रेम मिळालं आहे. त्यानंतर मल्हार म्हणतो की ते काहीही असू देत, माझ्या स्वराला मी कुठेही जाऊ देणार नाही. मला तर असं वाटतंय मंजुळाबाई अजिबात खुश नाही या नात्यामुळे. त्यांचा साखरपुडा जरी झाला असला ना तरीही साहेबराव जेवढे खुश आहेत ना तेवढे मंजुळाबाई नाहीत. काय करावं, कसं विचारावं त्यांना, मला हेच कळत नाही. जाऊ दे, मी तरी का त्यांचा एवढा विचार करतोय, डोक्याचा का भुगा करून घेतोय, असं म्हणून मल्हार आता स्वराला उचलतो आणि तिच्या रूममध्ये घेऊन चाललेला असतो. त्यानंतर तो हॉलमध्ये येतो आणि समोर पाहतो तर मंजुळा ही साहेबरावाच्या रूममध्ये आता चाललेली असते. तेव्हा मल्हार म्हणतो, काय मल्हार मग मिटला का स्वतःचा असणारा गैरसमज? मंजुळाबाई तर आता साहेबरावांच्या रूममध्ये चालली आहे. त्यांमधील गैरसमज मिटवण्याचं काम त्यांचं जोरातच सुरू आहे. इकडे मंजुळा रागातच साहेबरावाच्या रूममध्ये येते. तेथे आल्यानंतर आता ती त्याच्याकडे पाहते. ती चेहऱ्यावर काहीच रागीट एक्सप्रेशन दाखवत नाही. तेव्हा साहेबराव आता तिच्याकडे अगदी प्रेमाने पाहतो आणि म्हणतो की मंजुळे तू आली वाटतं. तेव्हा मंजुळा म्हणते, हो आले ना. तर आता तो लाजरान साजरान मुखडा हे गाणं आता ऐकत असतो. त्यावेळी आता मंजुळा पुढे होते आणि साहेबरावाला चाकू भोकसणारच असते. साहेबराव पटकन आता मागे येतो आणि तो वार चुकवतो. तेव्हा तू हे काय करतेस मंजुळा, असं तो तिला विचारतो. तेव्हा या मंजुळेने जे अगोदर करायला हवं होतं तेच करणार होती, पण तू हा वार चुकवला साहेबराव, आता गय नाही, असं म्हणून ती आता खूपच चिडते. त्यानंतर साहेबराव आता बेडवर जातो आणि आता तो खूपच घाबरलेला असतो. मंजुळापासून दूर जाण्याचा तो प्रयत्न करतो. तेव्हा या मंजुळीच्या अंगाला हात लावायची तुझी हिंमतच कशी झाली रे माकडा, असं म्हणून ती साहेबरावाला आता खूप बोलते आणि स्वराचा गुपित सर्वांना सांगून तू मला धमकी देतोस का, असाही त्याला जाब विचारू लागते. त्यानंतर आता मंजुळा खूपच चिडते आणि पुन्हा एकदा त्याच्या पोटात चाकू खुपसणार असते तर साहेबराव पटकन कोलांटी उडी घेतो आणि बेडच्या खाली पडतो. तेव्हा मंजुळाला जर आग लावायला जाशील तर तूच त्यामध्ये खाक होऊन जाशील असं आता मंजुळा रागात म्हणते. तर साहेबराव मंजुळाच्या क्रोधाला आता खूपच घाबरतो. त्यावरती रागातच मंजुळा म्हणते, तू मोठा शिकारी आणि मी तुझं सावध आहे का? वाटलंच कसं की मी तुझ्या जाळ्यात फसू शकते. त्यानंतर साहेबराव जो काही त्रास देतोय त्या सर्व चुकांचा पाडा आता मंजुळा वाचते आणि म्हणते, अरे तुझी पुंगी वाजवतोस ना तीच मी आता कशी मोडून खाते ते बघ, तू माझ्याशी पंगा घेऊ नको असं म्हणून ती त्याच्या मानेवर आता मोठा चाकूच पकडते. तेव्हा साहेबराव म्हणतो, मंजुळे प्लीज असं काही करू नको. पण आता मंजुळा अजिबात ऐकायला तयारच नसते. ती म्हणते, तू मला ब्लॅकमेल करतोस का? आता तुझी कशी धिंडवडे काढते ना ते बघच. त्यानंतर ती म्हणते, जे सत्य तू सांगणार आहेस ना ते मी आजच्या आज सर्वांना सांगून टाकणार आहे. एक ना एक दिवस हे सर्व सत्य बाहेर येणारच आहे, उद्या नाही तर आज का नको असं म्हणून ती आता त्याला चांगली कोंडीत पकडते. ती म्हणते, काय रे म्हसन्या, एका बाईला कोंडीत पकडणं तुला खूप मजा वाटते का? तुझ्या तालावर नाचणारी ही मंजुळी तर अजिबातच नाही. अरे मी एकदा चूक केली तुझ्यावर विश्वास ठेवून, परंतु आता नाही. अरे तू काय, तुझी सावलीसुद्धा मी माझ्यावर पडू देणार नाही असं म्हणून मंजुळा आता त्याच्या पोटात सुरा खुपसणार असते. तेव्हा साहेबराव आता खूप जोरात ओरडतो आणि तिचा हातातील सुरा जोरात पकडून ठेवतो. तेव्हा मंजुळा आता पटकन मागे हात घेते. आता मंजुळाच उलट साहेबरावाची चांगली फिरकी घेत त्याला म्हणते, तुझं टायमिंग कधीच चुकत नाही ना साहेबराव, आता बघ मी घरच्यांना तुझं सगळं सत्य सांगते, मग या घरातील सर्वजण तुला कसे हाकलून लावतील ना तेच मला बघायचंय आणि त्यावर मग मी हसणारच. आता तुझं हे टायमिंग फक्त मंजुळाच चुकवणार असं म्हणून आता साहेबरावाची चांगलीच मंजुळा पुंगी वाजवते. मंजुळा त्याला चॅलेंज करते, एका तासाभरात नाही या घरच्यांनी तुला या घराबाहेर हाकललं तर माझं नाव मंजुळा नाही. तेव्हा आता मंजुळा असं म्हणून बाहेर जायला निघते. त्यावरती आता मंजुळाचा गळाच साहेबराव पकडतो आणि म्हणतो, काय ग, तू मला चाकू दाखवून अशी घाबरवशील का? आणि मी लगेच घाबरेल असं तुला वाटलं का? तू या साहेबरावाला ओळखत नाही का? तू मला जास्त हलक्यात घेऊ नकोस असं तो तिचा आता गळा आवळत म्हणतो. त्यानंतर आता साहेबराव धमकावतो, म्हणतो की मी तुला एकच सांगतो, मी आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगेल की तू मोठ्या सरकारांना मारला आहेस. तेव्हा आता मंजुळा म्हणते की साहेबराव अगोदर मला तू सोडून दे. मित्रांनो, पुढील भागामध्ये साहेबरावांनी घरातील सर्वांसाठी नाश्ता बनवलेला असतो. तेव्हा आज नक्की काय आहे, आज काय आहे असं सर्वजण विचारू लागतात. तेव्हा साहेबराव म्हणतो, हे तुम्ही आता मंजुळालाच विचारा.
तेव्हा आता काय आहे असं मंजुळाला मल्हार विचारतो. तेव्हा आम्ही दोघे लग्न करण्याचा निर्णय घेत आहोत असं आता ती म्हणते. तेव्हा हे ऐकताच मल्हारला जरा वाईट वाटतं आणि स्वराला देखील. त्यावेळी मोनिकाला खूपच आनंद होतो. तेथे मंजुळाची आई म्हणजे सगुणाबाई येते आणि म्हणते, जिवंत आहे तोपर्यंत हे लग्न कधीही होऊ शकत नाही. आता घरातील सगळेजण तिच्याकडे पाहू लागतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.